नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन आदेश देण्यात आलेले आहेत. पाहू शकता, मंजूर फॉर्म बाद, पैसे नाही. त्यानंतर पुढची महत्त्वाची माहिती बघा, सर्वांना मोठा फटका. तर पाहू शकता, महिलांना मोठा फटका या ठिकाणी लागणार आहे, पैसे मिळत नाहीये. आत्ताची सर्वात मोठी बातमी असणार आहे. सर्वात मोठी आणि महत्त्वाची अपडेट पाहणार आहोत. पैसे मिळत नाहीयेत, महिलांना पैसे मिळत नाहीये, त्याची महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वांनी लगेचच व्हिडिओ लाईक करा. सर्वात अगोदर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जाते. सर्वांनी लगेच व्हिडिओ लाईक करा, चॅनल आपण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्यायचे. तर बघा, जर आपण या ठिकाणी पाहिलं तर मंजूर फॉर्म बाद, पैसे नाही, सर्वांना मोठा फटका, पैसे मिळत नाहीयेत, त्याची देखील महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. संपूर्ण माहिती पाहण्या अगोदर सर्वात महत्त्वाचं म्हणजे महिलांच्या ज्या काही माता भगिनींच्या कमेंट्स आहेत त्याच्या आपण या ठिकाणी काही उत्तरं पाहूया आणि त्यानंतर महत्त्वाची माहिती पाहूया. तर बघा, सर्व माता भगिनींनी पाहायचं आहे. बघा, ह्या ठिकाणी कालच पैसे यायला सुरुवात झाली आहे. चौदा तारखेपासून पैसे यायला सुरुवात झाली आहे. तर महाराष्ट्रातील माता भगिनींना पैसे मिळत आहेत. पाहू शकता बघा, पैसे आले आहे साहेब, thanks. ठीक आहे. त्यानंतर आपण पुढे जर पाहिले तर बघा, thank you. तर पैसे ह्या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, त्यामुळे काळजी करू नका, सर्व माता भगिनींना पैसे या ठिकाणी मिळणारच आहेत. जर तुम्हाला आज पैसे आले नसतील तर सतरा तारखेपर्यंत वाट बघा, सतरा तारखेपर्यंत तुम्हाला पैसे येतील. आता हे पैसे कसे पाठवले जात आहेत? ज्या पद्धतीने तुमचे फॉर्म मंजूर झाले त्या पद्धतीने पैसे पाठवले जात आहेत. म्हणजे जर समजा तुमच्या अगोदर तुमच्या एखाद्या शेजारी महिलेचा अर्ज मंजूर झाला असेल तुमच्या अगोदर, तर त्यांना अगोदर पैसे येतील, त्यानंतर तुम्हाला येतील. अशा पद्धतीने म्हणजे ज्यांचे पहिले त्या ठिकाणी फॉर्म मंजूर झाले त्यांना त्या ठिकाणी पैसे जात आहेत, त्यानंतर तुम्हाला पैसे येतील. त्यामुळे जर तुम्हाला पैसे आले नसतील तर काळजी करू नका, घाबरून जाऊ नका. सतरा तारखेपर्यंत तुमच्या देखील अकाउंटला पैसे जमा होणार आहेत. जवळपास जर आपण पाहिले तर एक कोटीपेक्षा जास्त महिलांच्या अकाउंटला हे पैसे या ठिकाणी वर्ग करण्यात येत आहेत. पैसे यायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे काळजी करू नका. सर्वांना तीन तीन हजार रुपयांचा मेसेज जो आहे तो अकाउंटला येत आहे. ठीक आहे. आता बघा, जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं, हे तीन तीन हजार रुपये तुम्हाला मिळणार नाही, त्याबाबतची महत्त्वाची माहिती देखील आपण ह्या ठिकाणी पाहूया फॉर्मच्या संदर्भात. आता बघा, ह्या ठिकाणी पैसे यायला सुरुवात झाली आहे. महत्त्वाचे काही प्रश्न पाहूया आणि मग त्यानंतर माहिती पाहूया. त्यानंतर पुढे पाहू शकता बघा, ह्या ठिकाणी ठाणे तीन हजार रुपये जमा झाले, धन्यवाद. तर बघा, पैसे येत आहेत, त्यामुळे काळजी करू नका, सर्वांना पैसे जमा होतील. काहींना आज सकाळी आलेले आहेत, काहींना त्या ठिकाणी उशिरा येतील. बघा, आता त्यांना नुकतेच पैसे आलेले आहेत. पाहू शकता बघा, अठरा सेकंड अगोदरची त्यांनी माहिती दिली आहे, नुकतेच त्यांना पैसे आले आहेत. त्यामुळे काळजी करू नका, तुम्हाला देखील पैसे त्या ठिकाणी जमा होणार आहेत. पुढची माहिती बघा. आता बघा, पुढचा प्रश्न अशा पद्धतीचा आहे, प्रणित चव्हाण यांचा आहे. आपला अर्ज मान्य झाला की नाही हे कसे कळेल, कारण मी या महिन्यात अर्ज भरलेला आहे. बघा, तुमचा अर्ज मान्य झाला किंवा नाही तुम्हाला वेबसाईटवर त्या ठिकाणी डायरेक्टली कळणार आहे. तुम्हाला वेबसाईटवर डायरेक्टली त्या ठिकाणी कळेल तुमचा अर्ज मान्य झाला आहे किंवा नाही, अप्रूव्ह झाला आहे किंवा नाही, ते तुम्हाला वेबसाईटवर कळणार आहे. ठीक आहे, वेबसाईटवरच्या अर्जांची तपासणी सुरू झाली आहे.
आता बघा, एक ऑगस्टपासून तुम्ही वेबसाईटवर अर्ज भरण्यास सुरू केलेलं असेल. एक ऑगस्टपासून ॲप्लिकेशनवर जे अर्ज आहेत ते बंद झाले होते आणि वेबसाईटवर अर्ज सुरू झाले होते. आता एक तारखेपासून तुम्ही त्या ठिकाणी वेबसाईटवर अर्ज भरला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी वेबसाईटवर देखील पाहता येईल. त्यासोबतच तुम्हाला एस एम एस देखील पाठवला जातो, मेसेज देखील तुम्हाला तुमच्या मोबाईलवर पाठवला जातो. जो मोबाईल नंबर तुमचा लिंक असेल त्या मोबाईल नंबरला तुम्हाला मेसेज येईल की तुमचा अर्ज मंजूर झालेला आहे म्हणून. त्यामुळे काळजी करायचं नाही, तुम्हाला संपूर्ण स्थिती त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, आता तुम्हाला पैसे बघा किती मिळतील. तुम्ही एकतीस ऑगस्टच्या अगोदर जर फॉर्म भरला असेल तर तुम्हाला चार हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. ठीक आहे, आता महिलांना तीन हजार रुपये मिळत आहेत, परंतु तुम्ही एकतीस ऑगस्टच्या अगोदर फॉर्म भरल्यामुळे तुम्हाला चार हजार पाचशे रुपये मिळतील. कोणकोणते तर जुलैचे देखील हप्ता, ऑगस्टचा हप्ता आणि सप्टेंबरचा हप्ता, असे तीनही हप्ते तुम्हाला एकत्रित मिळून चार हजार पाचशे रुपये तुमच्या अकाउंटला जमा होणार आहेत. त्यामुळे काळजी करायचं नाही, हा जो काही हप्ता आहे तुमचा तो सप्टेंबर महिन्यामध्ये येणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न असा आहे बघा, माझा फॉर्म अजूनही पेंडिंग का दाखवतो आहे? तर बघा, फॉर्म जे आहेत ते चेकिंगला आता सुरुवात झालेली आहे, लगेचच ते चेक होणार नाही, त्यासाठी थोडा वेळ लागेल. त्यामुळे काळजी करू नका, तुमचा देखील फॉर्म त्या ठिकाणी पेंडिंगमधून इन रिव्ह्यू होईल. इन रिव्ह्यूनंतर तो त्या ठिकाणी अप्रूव्ह व्हायचा किंवा मग रिजेक्ट व्हायचा ते ठरवलं जाईल. जर अर्ज व्यवस्थित असेल, जे काही अटी शर्ती आहेत योजनेच्या त्यानुसार असेल तर तुमचा अर्ज मंजूर होईल. जर अटी शर्तीनुसार नसेल तर तुमचा अर्ज त्या ठिकाणी डिसअप्रूव्ह होईल किंवा जर documents चुकीचे असतील तर तुम्हाला पुन्हा संधीसाठी त्या ठिकाणी पार्शियली रिजेक्ट केला जाणार आहे. पुढचा प्रश्न, आता बघा पुढे जर आपण पाहिलं तर बघा ह्या ठिकाणी नाशिक जिल्हा कळवण तालुका अप्रुव्हल झाले आहे पण पैसे आले नाही. काळजी करू नका, तुम्हाला पैसे येतील. सतरा तारखेपर्यंत वाट बघा, तुम्हाला पैसे जमा होतील सतरा तारखेपर्यंत. ठीक आहे, चौदा तारखेपासून या ठिकाणी पैसे यायला सुरुवात झाली आहे. जवळपास एक कोटी महिला आहेत, एक कोटीपेक्षा जास्त महिलांचे पैसे पाठवले जात आहेत, त्यामुळे तुम्हाला थोडा वेळ लागू शकतो, परंतु काळजी करू नका, तुम्हाला देखील पैसे मिळतील. ठीक आहे, तर माझे आले नाही, काळजी करू नका, तुम्हाला देखील पैसे येतील. बघा, लाडके बहिणीचे पैसे जमा झाले नाहीत, काळजी करू नका, तुम्हाला देखील पैसे येतीलच. ठीक आहे, फक्त एकच काळजी घ्या, जर तुमचं बँक अकाउंट लिंक आहे का ते एक वेळेस चेक करून घ्या. ऑनलाईन पद्धतीने तुम्ही चेक करू शकता, तुमचं जे काही बँक आहे ते सीड आहे का ते देखील चेक करून घ्या. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे बघा, सर्व माता भगिनींसाठी महत्त्वाचं, जर तुम्हाला पैसे आलेले नाहीत तर मग तुम्ही काय करायचं आहे. बघा, ह्या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न होता आपला की पैसे येत नाही आहेत, तर बघा त्यासाठी सांगतोय सर्व माता भगिनींनी लक्षात घ्या, जर तुम्हाला पैसे आलेले नसतील तर एक काळजी घ्या, तुमचं जे काही अकाउंट आहे ते कुठलं लिंक होतं ते तुम्ही ऑनलाईन चेक करा. कारण बहुतेक माता भगिनींचं झालेलं असं आहे की ज्यांनी ज्या माता भगिनींनी फॉर्म भरताना जो काही अकाउंट नंबर दिलेला होता त्या अकाउंटला पैसे आलेले नाहीत. डायरेक्टली हे पैसे जे आहेत ज्या अकाउंटला तुमचं आधार कार्ड लिंक होतं ते पैसे या डी बी टीमार्फत आलेले आहेत. ठीक आहे, ज्या अकाउंटला तुमचं आधार कार्ड लिंक होतं त्या अकाउंटला तुमचे पैसे गेलेत. मग आता बाकीच्या महिला ज्या आहेत, बहुतेक माता भगिनींचे जुने त्या ठिकाणी अकाउंट होते ते अकाउंट बंद झालेले आहेत, काहींचे अकाउंट चालू आहेत परंतु त्या अकाउंटला मोबाईल नंबर लिंक नाही, त्यामुळे त्या माता भगिनींना कळत नाही आहे. बघा, एक वेळेस तुम्ही त्या खात्यामध्ये तुमची जी काही बँक अकाउंट जी काही बँक असेल त्या बँकेच्या शाखेत जा, ब्रांचमध्ये जा आणि त्या ठिकाणी तुमच्या अकाउंटला एक वेळेस चेक करा पैसे आलेले आहेत किंवा नाही. बहुतेकांचे मोबाईल नंबर लिंक नसल्यामुळे त्यांना मेसेज आलेले नाही आहेत, तर त्यामुळे तुम्ही एक वेळेस बँकेत जा. बँकेत गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी कळेल मेसेज येत आहेत किंवा नाही. जर त्या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्हाला मेसेज येणार नाही, तुम्हाला बँकेत गेल्यावरच कळणार आहे तुमचे पैसे आलेले आहेत किंवा नाही. तर एक वेळेस तुम्ही बँकेला भेट देऊन बघा. जर बँकेत तुम्हाला कळलं की तुमचे पैसे आलेले नाहीत तर काळजी करू नका, सतरा तारखेपर्यंत सर्वच महिलांना पैसे मिळणार आहेत. त्यानंतर बघा पुढची माहिती. तर बघा महत्त्वाची माहिती अशा पद्धतीची पाहू शकता. बघा अर्ज मंजूर असून देखील तुम्हाला पैसे मिळणार नाहीत का? बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपला अर्ज प्राप्त झाला आहे, ठीक आहे, अर्ज तुमचा मंजूर झाला आहे, परंतु आपले बँक खाते आधार आपल्या आधारशी संलग्न नाही. आपण तात्काळ बँकेला भेट देऊन आपले खाते आधारशी संलग्न करावे. तर बघा या ठिकाणी सांगण्यात आले आहे तुमचा अर्ज जो आहे तो मंजूर झाला आहे, प्राप्त झाला आहे, परंतु आपले बँक खाते जे आधारशी संलग्न नाही, म्हणजेच आधारला त्या ठिकाणी लिंक नाही, सीड नाही आहे, सीडिंग नाही आहे, त्यामुळे तुमच्या अकाउंटला पैसे पाठवले जात नाही आहे. ठीक आहे, तर बघा आपण तात्काळ बँकेला भेट देऊन भेट देऊन आपले खाते आधारशी संलग्न करावे, जिल्हाधिकारी अहमदनगर. तर बघा या ठिकाणी ही जी काही माहिती आहे ती माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी अहमदनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी ज्या काही माता भगिनी अहमदनगर जिल्ह्यातील त्यांना ही माहिती पाठवण्यात आली आहे. अशाच पद्धतीने जे काही जिल्हाधिकारी असतील, मग वेगवेगळे जिल्हे आहेत, त्यामध्ये नागपूर, पुणे, नाशिक, रायगड आहे, पालघर, नंदुरबार, धुळे, नंतर आपण इकडे गेलो तर बघा गोंदिया, गडचिरोली, वर्धा, भंडारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी अशा पद्धतीने हे जे काही जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांमार्फत त्या ठिकाणी मेसेज पाठवले जातील ज्या माता भगिनींचे आधार कार्ड कार्ड लिंक नाही आहे. जवळपास सत्तावीस लाख महिलांचे आधार कार्ड अजूनही लिंक नाही आहे, तर त्यांना या ठिकाणी आधार कार्ड लिंक करण्यासाठीचा मेसेज पाठवला जाईल. तर त्यामुळे लवकरात लवकर तुमचं आधार कार्ड तुम्ही लिंक करून घ्या, तर तुमच्या अकाउंटला पैसे येतील. ठीक आहे, बहुतेक माता भगिनींना जर अजून पैसे आलेले नसतील तर आधार कार्ड लिंक करा, तुमच्या अकाउंटला देखील पैसे त्या ठिकाणी जमा होऊन जातील. आणि जर पैसे जमा झाले नाही आज तर काळजी करू नका, सतरा तारखेपर्यंत वाट बघा, तुम्हाला त्या ठिकाणी पैसे येतीलच. आणि जर तरीही पैसे आले नाही तर आपला चॅनल आहे, तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन करणार आहे, काळजी करायचं नाही आहे, सर्वांनाच पैसे येतील. जर पैसे आले नाही तर काय त्या ठिकाणी प्रॉब्लेम आहे तो देखील आपण त्या ठिकाणी चेक करूया. संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून केलं जात असतं. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या, हा व्हिडिओ लाईक करून टाका. आपण लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.